जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आहे 27 जानेवारी 2024 आणि आज आपण 27 जानेवारी 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला आजचा पहिला प्रश्न बघूया. 75व्या प्रजासत्ताक दिनी कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांक मिळाला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या चित्ररथाला 75वा प्रजासत्ताक दिनी प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आपल्या महाराष्ट्राने 350वा शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे त्या संदर्भातील चित्ररथ हा आपल्या महाराष्ट्राचा होता, हे सुद्धा इथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 2 बघूया. ICC Women Cricketer of the Year 2023 हा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नेट सायवर ब्रंट. नेट सायवर ब्रंट ही जी आहे ही इंग्लंडची क्रिकेटर आहे आणि ऑलराऊंडर आहे ती आणि तिला ICC Women Cricketer of the Year 2023 हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर इतर पुरस्कार सुद्धा बघूया. ICC Men's T20 Cricketer of the Year हा पुरस्कार सूर्यकुमार यादव यांना मिळाला आहे. तर ICC Men's Test Cricketer of the Year हा पुरस्कार उस्मान ख्वाजा, ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे, यांना मिळाला आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. ICC Men's One Day Cricketer of the Year 2023 हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विराट कोहली यांना. विराट कोहली यांना ICC Men's One Day Cricketer of the Year हा पुरस्कार देण्यात आला आहे आणि सर्वाधिक वेळा हा पुरस्कार जिंकणारे ते खेळाडू आहेत. 10व्या वेळा त्यांनी ICC Men's One Day Cricketer of the Year हा पुरस्कार जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. 2024मध्ये किती जणांना कीर्तिचक्र प्रदान करण्यात येणार आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 6 जणांना. 2024मध्ये 6 जणांना कीर्तिचक्र हा प्रदान करण्यात येणार आहे. शांतता काळामध्ये साहस दाखवणाऱ्यांना कीर्तिचक्र हे प्रदान करण्यात येते. 2024मध्ये 16 शौर्यचक्र आणि 80 वीरता पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत.
तर जे चक्र परमवीर चक्र असेल, अशोक चक्र असेल, हे देण्यात येतात. तर त्यांचा क्रम बघूया. तर सर्वात वरती असते परमवीर चक्र, त्यानंतर अशोक चक्र, त्यानंतर महावीर चक्र आणि त्यानंतर कीर्तिचक्र, वीरचक्र आणि शौर्यचक्र असा हा क्रम असतो. प्रश्न क्रमांक 5 बघूया. आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस कधी साजरा केला जातो? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 26 जानेवारी रोजी. 26 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस हा साजरा केला जातो. तर आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस 2024ची थीम होती Custom Engaging Traditional and New Partners with Purpose. प्रश्न क्रमांक 6 बघूया. अलीकडे पेट्रोलियम मंत्रालयाने ONGC म्हणजेच Oil and Natural Gas Company हिला हरित ऊर्जेसाठी सहाय्यक कंपनी स्थापन करण्याची मंजुरी दिली आहे. तर तिचे नाव काय आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ONGC green limited. Petroleum मंत्रालयाने ONGCला हरित ऊर्जेसाठी जी सहाय्यक कंपनी स्थापन करण्याची मंजुरी दिली आहे तिचे नाव आहे ONGC green limited. तर ONGC संदर्भात माहिती बघूया. ONGCची स्थापना ही 14 ऑगस्ट 1956 या दिवशी झालेली आहे. तिचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि सध्याचे तिचे अध्यक्ष आहेत अरुण कुमार सिंह. प्रश्न क्रमांक 7 बघूया. 2024मध्ये एकूण किती पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली गेली आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 132 जणांना. 2024मध्ये एकूण 132 पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये 5 पद्मविभूषण पुरस्कार आहेत, 17 पद्मभूषण आहेत आणि 110 पद्मश्री पुरस्कार आहेत. त्यामध्ये 30 महिलांना हे पुरस्कार देण्यात येणार आहेत, 9 प्रवासी भारतीयांना आणि 9 पुरस्कार हे मरणोत्तर पुरस्कार आहेत. भारताचा सर्वोच्च पुरस्कार हा भारतरत्न पुरस्कार आहे आणि 2024चा भारतरत्न पुरस्कार हा बिहारचे पूर्व मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना जाहीर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. खालीलपैकी कोणाला गुणवत्तापूर्वक उत्कृष्ट पोलीस सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे?
तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वरील दोन्ही, म्हणजेच विजयकुमार ठाकूरवाड आणि शहबाज खान या दोघांनाही उत्कृष्ट गुणवत्तापूर्ण उत्कृष्ट पोलीस सेवेसाठी राष्ट्रपती पदक हे जाहीर झाले आहे. तर विजयकुमार ठाकूरवाड हे ग्रामीण पोलीस दलातील उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत आणि शहबाज खान हे जे आहेत हे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत. तर शहाबाज खान यांचं पूर्ण नाव शहाबाज खान दिलावर खान पठाण असे आहे, हे सुद्धा येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 9 बघूया. आंतरराष्ट्रीय वोशू फेडरेशनने सांडा कॅटेगरीमध्ये फिमेल ॲथलीट ऑफ the इयरचा पुरस्कार कोणत्या भारतीय खेळाडूला देण्यात आला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रोशिबिना देवी. रोशिबिना देवी आहे ते. तर हिला आंतरराष्ट्रीय वोशू फेडरेशनने सांडा कॅटेगरीमध्ये फिमेल ॲथलीट ऑफ the इयरचा पुरस्कार दिला आहे. रोशिबिना देवी जी आहे ही मणिपूरची वोशू खेळाडू आहे आणि तिला 2023मध्ये अर्जुन पुरस्कार देण्यात आला आहे आणि 2022च्या ज्या आशियाई स्पर्धा झाल्या होत्या त्यामध्ये तिने वोशू या खेळामध्ये रौप्य पदक पटकावले होते. तर नेक्स्ट जे क्वेश्चन आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. प्रश्न असा आहे की 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.